या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातीचे लोक फक्त एका तळ्यावर पाणी प्यायसाठी भिडलेले आहेत, पण पूर्ण समुद्र हे 2.5% लोक कसा ग्रहण करत आहेत हा समजण्याचा विषय आहे. तुम्हाला यापैकी काहीच समजत नाही, कारण तुम्ही फक्त त्या तळ्याच्या मागे लागलेले आहेत, पण अख्खा समुद्र हे 2.5% लोक पित आहेत. नमस्कार, मी आपला मित्र Anant Panzade पुनश्च एकदा अष्टपैलू या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, अलीकडे संपूर्ण महाराष्ट्र आणि जवळपास मराठवाडा वगैरे जे कोई परिसर आहे, तर हा गेली 1-2 महिने ते मराठा आंदोलन वगैरे वगैरे याच्यामध्ये गाजला. संपूर्ण मुंबई ही जाम झाली होती, तुम्ही सर्वांनी बघितली. आता हे प्रश्न असा आहे की हा सर्व जो उहापोह होतोय की मराठ्यांना आरक्षण पाहिजे, it's okay. Jarange Patil जे सांगतात तेही बरोबर आहे, भुजबळ साहेब जे सांगतात तेही बरोबर आहे, शरदचंद्रजी पवार किंवा इतर सगळे जे सांगतात ते सर्वच बरोबर आहे. लढाई कोणासोबत आहे प्रश्न हा आहे. लढाई ही 85% होत आहे, हे तुम्ही नीट लक्षात घ्या. आरक्षणाची जी गरज आहे ती आहे, हे सगळ्यांना मान्य आहे आणि त्याच्या त्याच्या याच्या प्रमाणात ते भेटायला पाहिजे. मग लढाई कशासाठी आहे? लढाई आहे, एक सरोवर आहे, त्या सरोवरामध्ये 85% हे पाणी प्यायला मागतात, आमच्या हक्काचं पाणी द्या. आणि तिकडे पूर्ण समुद्र हे 2.5% लोक पेत आहेत आणि तो संपूर्णपणे नष्ट करतायत. माझं म्हणणं तुमच्या लक्षात आलं असेल. सुप्रीम कोर्टामध्ये जा, इतर कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये जा, कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये जे उच्च पदस्थ आहेत ते सर्वचे सर्व ब्राह्मण आहेत, 2.5% येतात. मग त्यांना त्यांचं आरक्षण हे फक्त त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात द्यायला काय हरकत आहे? पण आज जर तुम्ही माहितीच्या अधिकाराखाली जर संपूर्ण देशाची माहिती जर काढली की गॅझेटेड जे राजपत्रित अधिकारी आहेत ते राजपत्रित अधिकारी कोण कोण आहे आणि आपले भांडणं याच्यासाठी आहेत. तेली, तांबोळी, कोष्टी, चांभार, खाटीक, मातंग, बौद्ध, 18 पगड जातीचे लोक. आपली लढाई आहे चपराशी, कारकून, तुमचं ते वरिष्ठ लिपिक आणि एखादा PSI याच्यासाठी. आणि या सर्वांना ऑर्डर देणारा जो मुख्य असते, एखाद्याचा CEO, एखाद्या महासंचालक, कुठल्याही डिपार्टमेंटचा उच्च पदस्थ, त्यामध्ये खंडारे, तायडे, इंगळे, वानखडे असे आडनाव नसतात. शुक्ला, दीक्षित, पाठक, कुलकर्णी, गुप्ता असे असतात. मित्रांनो, म्हणजे विषय एवढा साधा जरी असला पण खूप गंभीर आहे. आणि आपण आपलाच लढाई करतो की नाही आम्हाला सर्वचे सर्व आम्ही जे आहोत. आता जरांगे पाटील म्हणतात की आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेणार. अरे जरांगे पाटील, तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही जर ओबीसीतूनच सर्व मराठे जर कधी आपले आरक्षण जर घेतलं, तुम्ही ओबीसी असाल, मराठा राहील कुठे शिल्लक? हे पहा, गोष्ट तत्वांची आहे. छगनराव भुजबळ काय म्हणतात, तिकडे वेगवेगळे सगळे लोक संपूर्ण महाराष्ट्रातले काय म्हणतात, कायदे तज्ज्ञ काय म्हणतात, त्या सर्वांचं मेन जे आहे त्याच्यातून काय निष्कर्ष निघते हे महत्वाचं आहे की तुम्ही तो समुद्र सोडून दिला आहे. जे तुमच्या हक्काचं आहे, जे समुद्रामध्ये ते 2.5% लोक न्हावून निघत आहेत, पूर्ण त्यांचा यथायोग्य आनंद घेत आहेत, आणि तुम्ही एका छोट्याशा सरोवरात 85% लोक हक्क दाखवत आहेत. मग तुम्हाला हस्तगत करायचं आहे तर ते करा समुद्र, आणि त्या समुद्रातलं पाणी चाखा. अर्थात ते खारं असते, पण त्याची संख्या बघा. आपला तो उद्देश खारं वगैरे नाही. आपला उद्देश आहे की ज्याची जेवढी लोकसंख्या त्याला तेवढं त्याचं आरक्षण. मग कधी कोणी माहितीचा अधिकार काढून असा प्रश्न केला का की बाबा याच्या या हे एवढं मोठं एखादं डिपार्टमेंट आहे, सिंचन विभाग किंवा कुठलाही विभाग, सेंट्रलचा असो की स्टेटचा असो, यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांची यांची संख्या, ब्राह्मणांची संख्या किती असावी लोकसंख्येच्या प्रमाणात, आणि आहे किती? आणि आपण लढून राहिलो चपराशी आणि कारकुनासाठी. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या जरी तुम्हाला आता साध्या सोप्या वाटतायत, परंतु पुढे जे येणारी पिढी आहे तर त्यांनी हे कारकुनी आणि याच्यातच राहावं का, स्वप्न मोठे का बघू नये? अर्थात काही काही ठिकाणी षडयंत्र पण सुरू आहे असं म्हणतात. जसं मी मध्यंतरी एक बातमी ऐकली की काशीच्या मंदिरामध्ये जे काही पुजारी आहेत त्या पुजाऱ्यांना राज्य सरकारचा दर्जा देण्यात आला आहे आणि त्यांना राज्य सरकार पेमेंट करणार आहे. मासिक खेदाची बाब नाही का? निश्चितच आहे. आणि काही काही ठिकाणी तर डायरेक्ट जज बनले असं म्हणतात. आता आपण तर काही प्रत्यक्ष पण प्रसार माध्यमं सांगतात. काही काही ठिकाणी मोठे अधिकारी, IAS officer हे विदाऊट एनी एक्झाम IAS झालेले आहेत असं म्हणतात. आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत यामध्ये आपल्याला आपसात न लढता, म्हणजे जसे जरांगे पाटील आहेत, छगनराव भुजबळ आहेत किंवा तिकडे जे कोणी असतील संपूर्ण महाराष्ट्रातले, तर या सर्वांनी आपसात न लढता जे खरं आरक्षण घेत आहेत ते कधीच कोणताही ब्राह्मण तुम्हाला आंदोलन करताना दिसत नाही. हे आपले जे स्वतःला मराठी बाण्याचे आणि स्वराज्याचे वगैरे वगैरे जे संबोधतात सगळेच मराठी की बा नाही आम्हाला अभिमान आहे. अभिमान तर आहेच मित्रांनो. मग काय फक्त सतरंजा आणि झेंडे हातात घेऊन आपसा आपसात लढाया करणे याच्यासाठी आहे का अभिमान? नाही, तो अभिमान असायला पाहिजे जे आपल्या हक्काचं आहे. किती आरक्षण असावं, मंत्रालय जे आहे याचं सेंट्रलचं प्रत्येक मंत्रालय यामध्ये तुम्ही सगळ्या पाट्या बघा, काय दिसते तुम्हाला. मग त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना आरक्षण द्या. तर जरांगे पाटलांनी हे शोधायला पाहिजे सुरुवातीला. छगनराव भुजबळांनी पण हे शोधायला पाहिजे की भाऊ तुम्ही आरक्षण तुमच्या लोकसंख्येच्या याच्यात घ्या, तुमचे ते पद रिक्त करा जे अतिरिक्त आहे. हक्काचं तुम्ही सोडू नका, फुकटाचं घेऊ नका. ह्या जर गोष्टी जर सर्वांनी जर केला तर मला असं वाटते की अखंड महाराष्ट्र जो आहे, जो शाहू फुले आंबेडकरांची एक स्वप्न आहे की हा संपूर्ण महाराष्ट्र हा एकसंघ राहायला पाहिजे आणि यामधला असलेला खरा जो कणखर आहे, जो खरा मराठी माणूस आहे आणि ज्याला महाराष्ट्रावर प्रेम आहे, जे खरे मावळे आहेत छत्रपतींचे, जे खरे हकदार आहेत संविधानाचे, आणि खरं आरक्षण छत्रपती शाहू महाराजांनी सुरू केलं होतं त्यांच्या कार्यकाळामध्ये. मग तुम्ही 85% असून जर कधी एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री हा ब्राह्मण होतो, तुम्ही 85% काय करता? तुम्ही आपसात लढता. कशासाठी? चपराशाची एखाद्या कारकुनाची पोस्ट मिळावी म्हणून. हा सगळा मथळा कुठंतरी रॉंग होतोय, कुठंतरी चुकतोय. ही लढाई आपसा आपसातली नाही. हे संपूर्ण मराठ्यांनी जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहतात 18 पगड जातीचे लोक. आता कोणी म्हणते आमची संख्या इतकी आहे, आमची संख्या तितकी आहे. अरे असो ना, काही हरकत नाही, परंतु तुमच्या हक्काचं यांच्या ताटातलं नाही ना. अन्न 10 जणांचं आहे बनलेलं आणि यातले 10 ताटा आहेत वाढलेले, यातले 2 लोक हे 10 ताटं घेऊन पळाले आणि तुम्ही त्या शिल्लक राहते का, शिल्लक राहते का त्याची वाट बघत तुम्ही 8 जण बसलेले आहे. नीट विचार करा, पहा तुम्हाला काय सापडते. या संपूर्ण व्यवस्थेमध्ये आपण कुठं चुकलेलो आहोत, आपल्या हक्काचं कुठं चाललेलं आहे, आणि ज्याला जे खेचून आणायचं आहे, जे मागायचं आहे, जे हक्काचं आहे त्यासाठी न करता आपसा आपसात ए माझं ताट दे, ए माझ्या ह्याच्यातलं तू खबरदार कधी घेतलं तर, असं नाही. म्हणून ज्यांच्या लक्षात आलं असेल माझं बोलणं, त्यांनी नक्की कॉमेंट करा की तुम्हाला काय वाटते. हा व्हिडिओ तुम्ही निश्चित बघा, डोळे उघडतील. आपल्याला या सर्व परिस्थितीवर मात करण्यासाठी आपल्याला तो समुद्र पाहावा लागेल की तो समुद्राचं पाणी कोण त्याच्या मस्त आनंद घेत आहे आणि आपण फक्त त्या तळ्यातल्या पाण्यासाठी भांडण करत आहोत. विषय मोठा आहे, गंभीर आहे आणि खूप मोठा काही बोलता येते. मात्र व्हिडिओ न लांबवता मी इथंच आपला निरोप घेतो. मी Anant Panzade, अष्टपैलू या चॅनलला जर आवडलं तर नक्की कॉमेंट करा, शेअर करा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तोपर्यंत मी आपल्या सर्वांची रजा घेतो. पुन्हा एका नवीन विषयासह, नवीन काहीतरी जोशपूर्ण अशा विषयामध्ये आपण विवेचन करूया. तोपर्यंत मी थांबतो. नमस्कार.